नमस्कार शेतकरी बांधवांनो, मनात एकच प्रश्न आहे नाही का, तीच अस्वस्थता की जानेवारीत जी तेजी आली, जी एक उमेद जागी झाली होती, वाटलं होतं की चला आता आपल्या कष्टाचं चीज होणार, पण झालं काय? अचानक बाजाराला असा काही ब्रेक लागलाय की गाडी पुढे सरकायलाच तयार नाहीये. भाव एकाच ठिकाणी का थांबले? ही तेजी फक्त एक झुळूक होती की कुणीतरी मुद्दाम वादळ थांबवलंय? चला तर मग आजच्या या खास विश्लेषणामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया, अगदी सोप्या भाषेत.
पण पुढे जाण्याआधी एक छोटीशी पण खूप महत्त्वाची आठवण. बाजारातल्या प्रत्येक चढ उतारावर, प्रत्येक बातमीवर आम्ही अगदी बारकाईने लक्ष ठेवून असतो आणि ही सगळी अचूक माहिती योग्य वेळी आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपल्या Krishi Saathi चॅनेलला सबस्क्राईब करून तो बेल आयकॉन नक्की दाबा, कारण योग्य माहितीच आपली सर्वात मोठी ताकद आहे. चला आता वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे.
हाच हाच तो प्रश्न आहे ज्याने आपल्या सगळ्यांनाच गोंधळात टाकलंय. जानेवारीच्या सुरुवातीला बाजारात जी एक नवी उमेद तयार झाली होती ती अचानक गेली कुठे? पंधरा जानेवारीनंतर असं नेमकं काय घडलं की सगळ्याच्या सगळं गणितच बिघडून गेलं? बाजारात कोणी नवीन खेळाडू आला की जुन्याच खेळाडूंनी काहीतरी नवीन डाव टाकलाय? चला या सगळ्या कारणांचा आता आपण एक एक करून छडा लावूया. जरा ही टाईमलाईन बघा, म्हणजे सगळा घटनाक्रम आपल्या डोळ्यांसमोर येईल. जानेवारीचे पहिले दोन आठवडे काय जबरदस्त तेजी होती. बाजारात एक सकारात्मक वातावरण होतं. भावामध्ये पाचशे ते आठशे रुपयांची वाढ झाली. बारा आणि तेरा जानेवारीला तर बाजार अक्षरशः शिखरावर पोचला होता. असं वाटत होतं की ही तेजी अशीच सुरू राहील आणि लवकरच नऊ हजारांचा टप्पाही पार होईल. पण मग आली पंधरा तारीख आणि सगळं चित्रच पालटलं. भाव असे काही थांबले की आजही ते तिथून हलायला तयार नाहीत. ही एक अनपेक्षित शांतता आहे, जी एखाद्या मोठ्या वादळापूर्वी असते ना, तशी वाटतीये.
तर आता आपण आपल्या तपासाच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत, भावांची मोठी कोंडी. ही कोंडी नेमकी का झाली? बाजारात ही अशी जीवघेणी शांतता का पसरली आहे? यामागच्या कारणांचा आता आपण अगदी मुळापर्यंत जाऊन शोध घेऊया. आजची बाजारातली परिस्थिती बघा. देशातल्या बहुतेक मोठ्या बाजारांमध्ये चांगल्या प्रतीच्या कापसाला सरासरी सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. आणि यातली सगळ्यात चिंतेची गोष्ट म्हणजे हाच भाव आपल्याला पंधरा जानेवारीच्या आसपासही मिळत होता. म्हणजे जवळपास महिना उलटून गेलाय तरी भावात कोणतीही सकारात्मक हालचाल झालेली नाहीये. जणू काही बाजार एका अदृश्य भिंतीला धडकून थांबलाय.
मग प्रश्न हा आहे की या अदृश्य भिंतीच्या मागे आहे तरी कोण? बाजारातल्या तज्ज्ञांशी बोलल्यावर, अभ्यास केल्यावर एक नाव सगळ्यात जास्त पुढे येतं. या भाववाढीच्या गाडीला ब्रेक लावण्यामागचा मुख्य संशयित आहे भारतीय कापूस महामंडळ, म्हणजेच C C I. होय, सरकारने शेतकऱ्यांकडून कापूस खरेदीसाठी नेमलेली हीच संस्था आज भाववाढीच्या आड येत असल्याचं चित्र दिसतंय.
पण ते कसं? चला तेच पाहूया.
चला तर मग हा C C I factor जरा सविस्तरपणे समजून घेऊया. सी सी I म्हणजे बाजारातला एक खूप मोठा, एक महाकाय खेळाडू आहे. त्यांच्या एका निर्णयाने बाजाराची पूर्ण दिशाच बदलू शकते. त्यांच्या प्रत्येक हालचालीचा थेट परिणाम आपल्या कापसाच्या भावावर, आपल्या खिशावर कसा होतो हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जोपर्यंत आपण या खेळाडूची रणनीती समजून घेत नाही, तोपर्यंत बाजाराचं पुढचं चित्र आपल्याला स्पष्ट दिसणार नाही.
सीसीआयची ताकद या एका आकड्यात दडलेली आहे. एकोणावीस जानेवारीच्या आकडेवारीनुसार सीसीआयने शेतकऱ्यांकडून तब्बल ब्याऐंशी लाख कापसाच्या गाठी खरेदी केल्या होत्या. एक गाठ म्हणजे साधारणपणे एकशे सत्तर किलो कापूस. जरा विचार करा, एवढा प्रचंड साठा ज्याच्या गोदामात आहे तो बाजारातल्या पुरवठ्यावर किती सहज नियंत्रण ठेवू शकतो. हा साठा म्हणजे बाजारावर दबाव टाकण्यासाठी वापरता येणारा एक मोठं शस्त्रच आहे.
आता जरा नीट लक्ष द्या, कारण बाजाराचं जे काही गणित आहे ना, ते याच चार पायऱ्यांमध्ये दडलेलं आहे. बघा होतं काय. सगळ्यात आधी सीसीआय बाजारात येऊन सांगतं की आम्ही आमच्याकडचा कापूस विकायला काढतोय. झालं. हे ऐकल्याबरोबर टेक्स्टाईल मिल्स, म्हणजे ज्या मोठ्या कापड गिरण्या आहेत, त्यांना एक हक्काचा पुरवठादार मिळतो. मग तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडते. मिल्सना जेव्हा सीसीआयकडून थेट कापूस मिळतो, तेव्हा त्या आपल्या स्थानिक मंडईतून माल उचलणं कमी करतात. आणि मग काय, बाजाराचा साधा नियम आहे, मागणीच कमी झाली की भाववाढीला ब्रेक लागतो. बरोबर? हेच चक्रव्यूह आहे ज्यात आपले भाव सध्या अडकून पडले आहेत.
सध्या कापसाचा बाजार म्हणजे एक प्रकारची रस्सीखेच झालीय. एका बाजूला आहेत भाव वर खेचणाऱ्या काही गोष्टी, ज्या आपल्यासाठी फायद्याच्या आहेत, तर दुसऱ्या बाजूला आहेत भाव खाली दाबणाऱ्या काही शक्ती, ज्या भाववाढीला रोखून धरतायत. आणि या दोन विरोधी शक्तींच्या संघर्षातच आपले भाव एका ठिकाणी अडकून पडले आहेत. जोपर्यंत यातली कोणतीतरी एक बाजू वरचढ ठरत नाही, तोपर्यंत ही कोंडी फुटणं अवघड आहे.
हा तराजू बघा, म्हणजे बाजारातली ही रस्सीखेच अगदी स्पष्ट होईल. एका पारड्यात आहेत भाव वाढवणारे घटक. म्हणजे काय, तर यावर्षी देशात कापसाचं उत्पादन कमी झालंय, भाववाढीच्या अपेक्षेनं शेतकरी माल विकत नाहीयेत, त्यामुळे बाजारात आवक कमी आहे आणि सरकारने आयातीवर शुल्कही लावलंय. हे सगळे घटक भावाला वर ओढतायत. पण दुसऱ्या पारड्यात आहेत भाव खाली खेचणारे दबाव. यात सगळ्यात मोठा आहे सीसीआयची विक्री. सोबतच परदेशातून स्वस्त कापूस आयात होण्याचा धोका आहे आणि सरकीचे दरही स्थिर आहेत. आणि सध्या हा तराजू बरोबर मध्ये अडकला आहे. ना भाव वर जातायत ना खाली येतायत.
आणि आता या प्रकरणातला सगळ्यात मोठा आणि ठोस पुरावा. सीसीआय स्वतःच्या कापसाचा लिलाव कोणत्या भावाने करतंय माहितीये? पंचावन्न हजार ते सत्तावन्न हजार रुपये प्रतिखंडी. आता खंडी म्हणजे साधारणपणे तीनशे छप्पन्न किलो रुईचा भाव. आणि धक्कादायक गोष्ट ही आहे की खुल्या बाजारातही चांगल्या प्रतीच्या कापसाचा भाव बरोबर याच पातळीवर येऊन थांबला आहे.
याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की सीसीआयने बाजारावर एक अदृश्य मर्यादा, एक प्राइस सिलिंग लावली आहे आणि जोपर्यंत सीसीआय आपले भाव वाढवत नाही, तोपर्यंत खुल्या बाजाराला ही मर्यादा ओलांडता येणं जवळजवळ अशक्य आहे.
बरं, एकतर सीसीआय आहेच, पण बाजारावर दबाव टाकणारा अजून एक मोठा छुपा शत्रू आहे, तो म्हणजे परदेशातून होणाऱ्या आयातीचा धोका. हा धोका बाजारावर सतत एका टांगत्या तलवारीसारखा लटकतोय आणि तो भाववाढीला मोठी मर्यादा घालतोय.
हा आयातीचा दबाव म्हणजे नेमकं काय, अगदी सोप्या शब्दात सांगतो. समजा आपल्या देशात कापसाचे भाव प्रतिखंडी फक्त एक ते दीड हजार रुपयांनी वाढले, तर आपल्या टेक्स्टाईल मिल्सना भारतातून कापूस घेण्याऐवजी ब्राझील किंवा ऑस्ट्रेलियासारख्या देशांतून कापूस मागवणं जास्त फायद्याचं ठरेल, कारण तिथून मागवलेला कापूस त्यांना आपल्या देशातल्या भावापेक्षा स्वस्त पडेल. आणि असं झालं तर देशातल्या कापसाची मागणी अचानक कमी होईल आणि भाव पुन्हा खाली येतील.
हे आकडे बघा, म्हणजे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येईल. आज भारतात चांगल्या कापसाचा खंडीचा भाव आहे पंचावन्न ते सत्तावन्न हजार रुपये, तर ब्राझील किंवा ऑस्ट्रेलियाचा कापूस सगळे खर्च धरून भारतात पोहोचायला छप्पन्न ते एकोणसाठ हजार रुपये लागतात. म्हणजे फरक अगदीच किरकोळ आहे, फक्त एक दोन हजारांचा. त्यामुळे देशांतर्गत भाव थोडे जरी वाढले तरी मिल्स लगेच आयातीचा विचार करायला लागतील. हाच तो धोका आहे जो भावांना एका मर्यादेच्या वर जाऊ देत नाहीये.
चला, आतापर्यंत आपण बाजाराचं निदान केलं, समस्या काय आहे आणि त्यामागची कारणं काय आहेत हे समजून घेतलं. पण फक्त निदान करून उपयोग नाही. या परिस्थितीत एका सामान्य शेतकऱ्याने काय करावं, आपली पुढची चाल काय असावी? आता आपण याच सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि पाहूया की पुढे दिशा ठरवण्यासाठी कोणत्या संकेतांवर आपली करडी नजर असायला हवी.
तीन, फक्त तीन सगळ्यात महत्त्वाचे संकेत आहेत ज्यावर बाजाराची पुढची दिशा अवलंबून असेल. पहिलं, सीसीआय आपल्या लिलावाचे भाव वाढवते का? जर त्यांनी भाव वाढवले तरच बाजाराला वर जायला जागा मिळेल. दुसरं, सरकार आयात शुल्काच्या धोरणात काही बदल करते का? शुल्क कायम राहिलं किंवा वाढलं तर ते शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात बाजारातली कापसाची आवक किती कमी होते. जर आवक खूपच घटली तर मिल्सना कापूस घेण्यासाठी जास्त भाव द्यावाच लागेल.
बाजारातल्या अभ्यासकांच्या मते एक आशेचा किरण नक्कीच आहे. अनेक शेतकऱ्यांनी अजूनही आपला कापूस विकलेला नाही. जर येत्या काळात म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यात शेतकऱ्यांनी कापूस विक्रीस न काढता बाजारातील आवक मोठ्या प्रमाणात घटवली, तर मागणी आणि पुरवठ्याच्या खेळात मागणी वाढेल आणि पुरवठा कमी राहील. अशा परिस्थितीत मिल्सना जास्त भाव देऊन कापूस खरेदी करावा लागेल आणि भावांना पुन्हा एकदा उछळ मिळण्याची एक मोठी संधी निर्माण होऊ शकते.
तर मग ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून तोच शेवटचा प्रश्न उरतो.
एका बाजूला सीसीआयची विक्री आणि दुसरीकडे आयातीचा दबाव. या दुहेरी कात्रीत सापडलेल्या शेतकऱ्याने आपला कापूस विकावा की अजून थांबावं, याचं उत्तर कोणा एका तज्ज्ञाकडे नाही. ते उत्तर प्रत्येकाने आपल्या आर्थिक गरजेनुसार, कर्जाचं गणित बघून आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार स्वतःच्या विवेकाने शोधायला हवं. आपला निर्णय कोणताही असो, तो भावनेच्या आहारी जाऊन नाही तर माहितीच्या आणि अभ्यासाच्या आधारावर घेतलेला असावा, हीच आमची इच्छा आहे. म्हणूनच बाजारातल्या प्रत्येक लहान मोठ्या घडामोडीवर लक्ष ठेवा. या प्रवासात अचूक आणि सविस्तर विश्लेषण देऊन मदत करण्यासाठी आम्ही कृषीसाठीवर नेहमीच तयार आहोत. योग्य माहितीच्या आधारावर योग्य निर्णय घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या विश्लेषणात. धन्यवाद.